रानामध्ये भाज्या शोधायला आलोय, टाइमपास म्हणून फिरत फिरत असं आलो तर आम्हाला इथे एक भाजी भेटली. ही आगाड्याची भाजी आहे. तर आता आम्ही सगळेजण तोडतोय बघा कशा मस्त आम्हाला भेटली, तर आम्हाला लय खुशी झाली. <laughs> भाजी भेटली, लय खुश झालो आम्ही. मस्त पटपट पटपट सगळं तोडतं ते. बघा किती भाजी तोडली आम्ही. आणि इथे अजून सुद्धा खूप आहे, खूप आहे अजून ती भाजी. तर आम्हाला सगळ्यांना पुरेल एवढी अशी अशी भाजी आहे. आता आम्ही सगळी इथली तोडून नेणार आहे.
तर या ठिकाणी आम्ही सगळी भाजी साफ करतोय. याची फक्त पानं पानं काढून घ्यायची ते भाजीची. अशा प्रकारे आम्ही सगळी भाजी साफ करून घेतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आपण जी भाजी आणलेली, जी रानात जाऊन जी भाजी आणलेली कुरडूची भाजी, ती आज आपण बनवणार आहोत.
चला तर आपण कुरडूची भाजीची रेसिपी बघूया.
चला तर हे हे बघा, ही भाजी आहे ना, आणली तेव्हा एकदम फ्रेश होती, पण मी आज ती दुसऱ्या दिवशी बनवते ना, त्यामुळे थोडीशी सुकलेली आहे. तरी पण मी फ्रीजमध्ये पेपरमध्ये बांधून ठेवलेली. तर अशा पद्धतीची भाजी आहे. तर ही आता भाजीला काय काय लागतं, फक्त आपल्याला कांदा आणि हिरवी मिरची आणि तेल टाकायचं, बाकी काही जास्त काही साहित्य वगैरे काही लागत नाहीये. आणि ही भाजी आपल्याला काय करायचं, धुवून घ्यायची आहे आणि थोडीशी अशी क कट करून घ्यायची. तर पहिली का काय करूया आपण, ही भाजी धुवून घेऊया.
तर बघा आता आपली भाजी धुवून झालेली आहे. आता आपण भाजी कट करूया. तर अशा प्रकारे आपण ही सगळी भाजी कट करून घेऊया. जास्त पण बारीक कट नाही करायची, थोडीशी मीडियमच.
तर आज या पद्धतीची सगळी भाजी आता कट करून घेऊया आणि नंतर बनवायला घेऊया.
तर बघा आपली भाजी कट करून झालेली आहे. इकडे कढई पण ठेवलेली, तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि तेल पण गरम झालेलं आपलं. आता आपण मिरची आणि कांदा टाकून घेऊया. पहिले मिरची टाकू, कांदा टाकूया. आता चांगलं लालसर फ्राय करून घेऊया कांदा आणि हिरवी मिरची.
तरी बघा आपला कांदा लालसर असा फ्राय झालेला आहे. आता आपण भाजी टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. या भाजीमध्ये पाणी टाकायचं नाहीये, असंच बनवायची आपल्याला भाजी, कारण की या भाजीला पाणी सुटतं. जर आपण पाणी ॲड केलं याच्यामध्ये तर जास्तच ते पातळ होऊन जाईल. वाफेवर मस्त शिजते ही भाजी. आता आपण मीठ टाकून घेऊया, चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ मिक्स करून घेऊया भाजीमध्ये. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनिटानंतर बघूया. चला तर पाच मिनिटं झाली, तर आता आपण उघडून बघूया एकदा भाजी. हे बघा भाजीला पाणी सुटलेलं आहे आणि आता आपली भाजी तो शिजतच आलेली आहे. तरी पण अजून अजून पाच मिनिटं आपण असंच झाकण ठेवून शिजवून देऊया, म्हणजे चांगली भाजी शिजेल. तर आता परत आपण पाच मिनिटं झाकण ठेवूया आणि पाच मिनिटानंतर बघूया. आता पाच मिनिटं झाले, आता बघूया आपण उघडून भाजी.
तर यातलं पाणी बघा तर सुकलेलं आहे, आपलं भाजी म्हणजे झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया, गॅस बंद करा आणि आता आपण भाजी सर्व करून घेऊया.
तर आपली कुरडूची भाजी मस्त चमचमीत अशी तयार झालेली आहे आणि सोबत तांदळाची भाकरी सुद्धा गरम गरम.
तर अशा पद्धतीने कुरडूची भाजी तयार झालेली आहे आणि ती कुरडूची भाजी आम्ही स्वतः अशा रानात जाऊन भाजी आणली आणि नंतर ती बनवली आहे. त्यामध्ये खूप मेहनत घेतली आम्ही. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. गावाकडे तर भेटतेच भेटते, गावाकडची लोक खातात, कोणाकोणाला माहिती आहे. आमच्या इकडे याला कुरडूची भाजी बोलतात, तर तुमच्या इकडे काय बोल वेगळं नाव असेल तर तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा. आणि अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye.